PCT Infinity, PCT Infinity.
श्रोते हो नमस्कार, तुम्ही ऐकत आहात PCT's Infinity 90.4 FM, हा पिंपरी चिंचवडचा पहिला कम्युनिटी रेडिओ. श्रोते हो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गेली अनेक शतकं दागिन्यांना अपरंपार असं महत्त्व आहे. हे दागिने आपण विशिष्ट ठिकाणी अंगावर घालत असतो, पण हे त्याच ठिकाणी का घालायचे असतात, त्याचं शास्त्रीय महत्त्व नेमकं काय आहे, हेच आपण सोनेरी नामा या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत. तज्ज्ञ सहभाग आहे ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट स्मिता देशपांडे यांचा आणि त्यांच्याशी संवाद साधलाय RJ विद्या हिने. ऐकूयात सोनेरी नामा या मालिकेचा आजचा 11वा भाग.
श्रोते हो नमस्कार. PCET'S Infinity 90.4 FM वर मी आहे तुमच्यासोबत RJ विद्या. सोनेरी नामा या मालिकेच्या 11व्या भागात मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. इतर मालिकेतील एपिसोडप्रमाणेच आजचा एपिसोडसुद्धा विशेष आहे आणि आजच्या भागामध्ये आपण ऐकणार आहोत ते म्हणजे दागिन्यांचं नेमकं शास्त्रीय महत्त्व काय आहे आणि हेच सांगण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत jewellery business consultant स्मिता देशपांडे madam. Smita madam, तुमचं अगदी मनापासून स्वागत आपल्या या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद विद्या. आजचा विषय जो आहे तो तर खरं माझाही खूप आवडता आहे, कारण की आजकाल लोकांना कुठल्याही गोष्टीमध्ये आपण जर सायन्स आणि अध्यात्म ह्या दोन्हीची सांगड घालून दिली तर लोकांचा पटकन विश्वास बसतो.
हां, खरंय.
तर आज आपण जो विषय घेणार आहे दागिन्यांचं शास्त्रीय महत्त्व, त्याच्यामुळे मलाही तो आवडता विषय आहे.
हो,
आणि बघा ना, प्रवास किती छान चालला आहे आपला हा सगळा ह्याच्याकरता तुमच्या सगळ्यांचं सहकार्य खूप छान मिळते, त्याच्याकरता मी तुमची आभारी आहे.
खरंय. Thank you.
<laughs>
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दागिना हा पूर्वापार चालत आलेली गोष्ट आहे.
हो,
म्हणजे अगदी आदिवासी भागापासून ते आत्तापर्यंत मॉडर्न युगात सुद्धा दागिना वापरला जातोय, तो मागे पडलेला नाहीये.
बरोबर.
त्याच्यात वेगवेगळे बदल होत गेलेत, पण दागिना हा वापरला जातोच जातो.
हो, येस, अगदीच. हं, हं.
बरोबर. आणि या प्रत्येक दागिन्या पाठीमागं शास्त्रीय महत्त्व आहे हे आपण आधीपासून ऐकत आलेलो आहोत.
हो,
पण आत्ताच्या पिढीला काही गोष्टी माहिती नाहीत की खरंच प्रत्येक दागिना हा कशासाठी वापरला जातो.
हो, हो.
तर खरंच नेमकं काय महत्त्व आहे या दागिन्याचं शास्त्रीय दृष्टिकोनातून?
तसं बघायला गेलं तर हे बघा, चांदी, सोनं हे जे काही आपण धातूचे दागिने वापरतो, इवन दो कॉपर जरी असलं तरी ह्याच्या मागे त्यांच्याही काहीतरी रासायनिक प्रॉपर्टीज आहेत आणि ज्या आपल्या शरीराला उपयोगी पडतात.
हं. हां. हं.
म्हणजे बघा ना की सोनं हे ऊर्जावाहक आहे आणि ऊर्जावाहक असल्यामुळे काय होतं की ते जेव्हा आपण शरीरावरती घालतो तर त्याच्यामुळे त्याच्यामधल्या गोष्टींनी आपल्याला ऊर्जा मिळते शरीराला आपल्याला.
हो. बरोबर. हं. बरोबर.
पण चांदी हे थंडावा देणार आहे. आता बघायला गेलं तर सोनं म्हणजे आता लोक फॅशनमध्ये काहीही करतात, पण तसं बघायला गेलं तर सोनं हे कमरेपासून वरच्या अवयवांवरती, जे दागिने असतात ते कमरेपासून वरच्या अवयवांवरती असतात आणि चांदीचे दागिने जे आहेत ते कमरेपासून खालच्या अवयवावरती.
हं. हं. हो, हो. बरोबर.
याचं कारण तेच आहे की कमरेपासून वरच्या अवयवांना जास्तीत जास्त ऊर्जा मिळण्याची आवश्यकता असते, म्हणून सोनं हे त्याच्या वरच्या भागांना वापरलं जातं शरीराच्या, आणि चांदी हे थंडावा देणं हे त्याचा गुणधर्म आहे.
हं. हो.
आणि थंडावा देण्याचं म्हणजे आपल्या संपूर्ण शरीराचं वजन भार आपल्या दोन पायांवरती असतो, त्यांना थंडावा देणं, त्यांना आराम देणं गरजेचं असतं आणि म्हणून चांदी ही कमरेपासून खालच्या भागावरती घातली जाते.
अच्छा. बरं. हं, हं.
हे दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहे. मग आता ह्याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे जोडवे घालण्याचं म्हणा, पैंजण घालण्याचं म्हणा, ह्याचे एक वेगवेगळे महत्त्व असतात आहे त्याच्यामध्ये.
हं, हं. हो. अच्छा.
पण शास्त्रीयदृष्ट्या ह्यांच्यामध्ये असणाऱ्या ज्या केमिकल प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामुळे आपल्या शरीराला होणारा जो फायदा असतो तर तो नुसतं दागिन्यांचंच नाही बरं का, आपण जे स्टोन वापरतो, पुष्कराज आहे, पाचू आहे, तर हे सुद्धा रासायनिक तयार झालेले असतात ना, रासायनिक प्रॉपर्टीजमधनं.
हं, हं. हं, हं. बरं. हां, हां. अच्छा. हं, हं. हो.
तर त्याचेसुद्धा म्हणजे अध्यात्म तर आहेच आहे, त्याच्याचबरोबर त्याच्यामधल्या रासायनिक प्रॉपर्टीजमुळे पण शरीर म्हणजे ते स्किन टच असावे, त्यांचे आंघोळ करताना त्याचं पाणी आपल्या शरीरावर यावं जे म्हणतात ते त्याचं कारण तेच असतं की त्या शास्त्रीयदृष्ट्या त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात, वैज्ञानिकदृष्ट्या म्हणायला पाहिजे खरं तर, की ज्याच्याने आपल्या शरीराला त्याचा फायदा होत असतो.
हं. हं, हं. बरोबर. बरं. हं, हं. अच्छा.
हो,
आता लग्नामध्ये आपण जोडवी घालतो, म्हणजे त्यावेळेपासूनच जोडवी घालणं ही सुरुवात होते.
येस, हो हो.
तर नेमकं याचं महत्त्व काय आहे?
आता लग्नाच्या मध्ये जोडवी घालतो त्याचं एक महत्त्व असं आहे की लग्नाच्या नंतर अंगठ्याजवळच्या बोटामध्ये आपण जोडवं घालतो, तेही चांदीचेच घालतात.
हो. चांदीचंच. हो.
नववधू असते, काम असतात स्त्रियांना घरामधले, तर त्यांना दिवसभर त्यांचं घरातमध्ये फिरणं असतं.
हं. हं.
त्याच्या व्यतिरिक्त आपल्या शरीराचं वजन भार ते पाय उचलत असतात, तर त्यांना थंडावा मिळण्याकरता जसं मी म्हटलं की चांदी.
हं.
आता त्याच बोटामध्ये जोडवं घातलं जातं, ह्याचं कारण काय असतं अंगठ्याजवळच्या बोटामध्ये, की त्या बोटामधची जी शीर असते ती आपल्या हृदयापाशी जोडली गेलेली असते.
हं. बरं.
सो तिथून आपल्याला जर समजा म्हणजे तुम्ही बघा जर अँजिओप्लास्टी वगैरे जेव्हा केली जाते तेव्हा त्या मांडीमधनं वगैरे ती निघालेली जी शीर आहे तीच लावून तिथे पूर्वी जेव्हा ते आता स्टेन्स निघालेले नव्हते तर ती शीर लावून पुन्हा रक्तप्रवाह करायचे चालू वगैरे, हे वैज्ञानिक.
हं. अच्छा. हं.
तर तसंच तिथे ती शीर तिथे जोडलेली असते. मग त्या बोटामध्ये जेव्हा आपण चांदीचं जोडवं घालतो तर त्याच्यामध्ये त्याच्या घर्षणाने ती शीर ॲक्टिवेट होत राहते आणि रक्ताभिसरण चांगलं राहतं.
हं, हं, हं. बरं.
हे त्याच्या मागे आहे. अजून दुसरं हे सुद्धा आहे की पायातले जे पैंजण आपण म्हणतो, आता लहान मूल जेव्हा जन्मतं तेव्हा त्याला पायामध्ये जड प्रकारचे कडे घालतात.
हं, हं. हो. हो.
त्याचं कारण असं असतं की ते जड असलं की शरीराचा बॅलन्स साधण्याकरता ते चांदीचे कडे त्यांना जास्ती करून मदत करतात.
हं, हं, हं.
नाहीतर काही वेळेस मुलांचे असे थोडेसे पायामध्ये कर्व झालेले असतात बघा, पण जर चांदीचे जोड असेल तर त्यांचा तो बॅलन्स असतात, म्हणजे मुलं चालताना सारखे पडत नाहीत, हे असतं.
अच्छा. हो, हो. असतात. हं. हं, हं.
पण मोठे होतात तसं ते पायामध्ये आपण मुलींच्या पैंजण वगैरे घालतात.
पैंजण घालतो.
आता त्या तिथे शरीराला जेव्हा पैंजणची तुमची घर्षण होत राहतं तर त्यावेळेस होतं काय की तुमच्या टाचा दुखणं, पिंढऱ्या दुखणं, गुडघेदुखी, हे सगळं ते रक्ताभिसरण त्याच्याने चांगलं घर्षण होत असल्यामुळे, वाढत असल्यामुळे तुमच्या त्या दुखणेसुद्धा त्याच्याने कमी होतं.
हं. हो, हो. बरोबर. हं. हं. हो. कमी होतं.
हां, सो ही शास्त्रीय गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये की जसं तुम्ही जोडव्याचं विचारलं तर ती शीर हृदयाला असते आणि त्याच्यामुळे तिथे ते घातलं की ते रक्ताभिसरण चांगलं होऊन पायाचं आरोग्य चांगलं राहतं.
हं. हो. हं. बरोबर.
हं.
तुम्ही जसं जोडवी आणि पैंजणचं सांगितलत, की त्याच्यामुळे आपलं पाय दुखणं वगैरे हे कमी होतं किंवा होत नाही.
हो, हो, हो.
तसंच पूर्वीच्या ज्या आजी होत्या किंवा पूर्वीच्या ज्या स्त्रिया होत्या त्या कंबरपट्टा नेहमी वापरायच्या.
हं.
तर त्या पाठीमागं पण मला वाटतं की कंबरदुखी वगैरे जर असेल तर ती हां.
हो, हो. हो. येस, कंबर, कारण की तेच आहे ना की मग त्याच्या कमरेच्या वरचं शरीर आणि खालचं शरीर म्हणजे आता पुन्हा दोन्ही पाय हे कमरेला लागूनच खाली आहेत ना.
हं. हो.
बरं, आता बायकांना पूर्वी घरामधले सगळेच कामं म्हणजे विहिरीतनं पाणी काढा, धुणं धुवा, ह्या सगळ्या गोष्टी किती होत्या.
हं.
हे आजकालचे वॉशिंग मशीन वगैरे कुठे होते आणि बायका तर पाणीसुद्धा नदीवरनं काठावरनं आणायच्या.
हो. नाहीच.
म्हणजे हे सगळं असल्यामुळे त्यांची कंबरदुखी वगैरे ह्या गोष्टी अगदी त्यांना हमखास होत होत्या.
हो. हं, हं.
आणि त्यावेळेस त्यांना जेव्हा कंबरपट्टा चांदीचा घातला जातो तर ह्या चांदीच्या कंबरपट्ट्याने होतं काय की पुन्हा तेच की रक्ताभिसरण होतं, चांदीमुळे त्या शरीराला थंडावा मिळतो त्या भागांना आणि ते दुखणे कमी होतात आणि स्त्रियांचं आरोग्य चांगलं राहतं.
हं, हं. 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 हो, आणि आता सगळ्या स्त्रियांना जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे की पोट वाढतं. सगळं शरीर व्यवस्थित असतं पण पोट वाढतं.
हो, हो, हो. पोट वाढतं. हो.
तर ते सुद्धा मला वाटतं याच्यामुळे अगदीच नियंत्रणात येतं.
अगदीच, अगदीच. खरंच कमी होतं. हो, त्याच्याने कमी होतं.
हं.
काय आहे ना, हल्ली सगळेजण ह्या गोष्टीला फॅशन म्हणून बघतात, पण फॅशनच्या मागे काही शास्त्र आहेत.
हं. हं.
म्हणून आता परत पिढी, सध्याची पिढी जी आहे ती ह्या गोष्टीला जेव्हा ह्या गोष्टी कळतायत तेव्हा, कारण की आजकालच्या पिढीचा स्वभाव कसा आहे मॅडम की कुठल्याही गोष्टीच्या खोलात शिरतात, त्याची माहिती घेतात आणि मगच ते करतात.
हं. हो. हं. करतात. हां.
आणि मग त्याच्यावर जेव्हा ह्या गोष्टींचे फायदे दिसतात तेव्हा आजकालचे मुलं मुली या गोष्टी वापरायला सुरुवात केलेली आहे.
हं. सुरुवात करतात.
हो.
अगदीच.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मूल ज्यावेळी जन्माला येतं त्यावेळी आपण जे काही 16 संस्कार करतो तर त्यातलाच एक की कान टोचणे हा आहे.
हं. हो.
तर कान टोचण्यापाठीमागं आणि ते सुद्धा सोन्याच्या तारेनेच कान टोचले जातात, तर त्या पाठीमागचं शास्त्रीय महत्त्व काय आहे?
हो, हो. आता तुम्ही म्हणालात ते अगदी बरोबर आहे की जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत आपल्यावरती 16 संस्कार हे आपले होतच असतात.
हं. हं.
त्याच्यापैकी कानटोचणे हा एक असतो.
हं.
तसा बघायला गेलं तर आपण जन्मल्यापासून सोन्याशी आपला संबंध येत असतो.
हं, हं.
जसं लहान मूल जन्मलं की त्याच्या जिभेवरती मधानी अक्षरं लिहितात.
ऐम असं लिहितात.
हां.
हो.
त्याच्यानंतर सोन्याचं म्हणजे प्युअर 24 कॅरेटचं जे सोनं असतं, शुद्ध सोनं उकळलेलं पाणी त्यांना प्यायला देतात त्याच्यामध्ये, हो ना, किंवा उगाळून पण देतात.
हो. हं, हं. हो. हो. हो.
याच्यामध्ये कारण काय असतं की त्या सोन्यामध्ये ऊर्जावाहक असते.
हं.
लहान मुलाला तेवढ या इतक्या लहान वयात नुकत्याच जन्मलेल्या मुलाला स्वतःच्या हालचालीची ऊर्जा घेण्या इतकी शक्ती नसते. सो त्याला ती बाहेरच्या ह्या भागाने ती दिली जाते आणि ती ऊर्जा मिळते.
हं, हं. हं.
आता कान टोचण्यामध्ये सुद्धा जन्मल्यापासून 1.25 महिन्याच्या आतमध्ये कान टोचलं जाण्याचं कारण काय असतं, तर आपल्या शरीराच्या मध्ये किंवा आपल्या मनामध्ये असणाऱ्या सगळ्या भावभावनांचा जो रिमोट कंट्रोल आहे तो म्हणजे आपल्या ह्या कानाच्या पाळीच्या तिथले बिंदू.
हं. हं. हं, हं. बरं.
मग हे जे प्रेशर पॉईंट्स असतात, तर हे जर समजा जन्मतः एक 1.25 महिन्याच्या आतमध्ये टोचलं तर ते एकतर ती सगळ्यात म्हणजे ती खूप नाजूक त्वचा असते, मोठे होईल तसं तसं ती त्वचा घट्ट व्हायला लागते, मग मुलांना त्रास होतो, म्हणून ते कोवळी असतानाच ती टोचली जाते.
हं. हो. होतो.
सोन्याच्या ह्याच्याने टोचण्याचं कारण काय असतं की ते एकदा सोन्याने टोचलं की ते परत लवकर बुजत नाही.
बरोबर.
तिसरी गोष्ट अशी असते की जेव्हा तुम्ही ते कान टोचल्यानंतर मग आपले ते बिंदू ॲक्टिवेट राहतात, कारण किंवा कानातलं घातलं तर ते वरती खालती सतत होत राहतं आणि त्याच्याने त्या घर्षणाने ते कानाचे बिंदू जे आहेत ते आपले ॲक्टिवेट होत राहतात आणि मग माणसाच्या मनामधल्या भावभावनांचा खेळसुद्धा तेवढाच जिवंतपणे तो चालू राहतो.
हं. हं, हं. हं. राहतो.
तुम्ही बघा, ह्याला आता अगदी पटवून द्यायचं म्हटलं तर जेव्हा तुम्हाला ताप येतो तेव्हा तुमचं सगळ्यात पहिल्यांदा काय होतं, कानशिलं गरम होतात.
हं. हां. हं. हो, हो.
तुमची चूक झाली आहे काही, तुम्ही पहिल्यांदा काय पकडतात?
हं. कान पकडतो.
म्हणजे लहानपणी शाळेत आपण असताना आपल्या गुरुजींनी आपल्याला कान पकडून उठाबशा काढणे, उभं करणे हा सुद्धा एक व्यायाम होता, ज्याच्याने तुम्हाला चुकीची जाणीव होते की आणि आपण ते कान पकडला जातो.
हो. खरंय. हो, हो. अगदीच. हो.
तर हे सगळं शास्त्र महत्व त्याच्यामागे आहे.
हं. बरोबर. तुम्ही भावभावनांचं म्हणालात, की कान टोचण्यामुळं भावभावना नियंत्रित राहतात.
हां. हो.
त्याच्यावरून मला एक गोष्ट अशी आठवते, की मुलं बिगबाळी घालतात आणि मुलींचं नाक टोचलं जातं.
हं, हं. हो, हो. हं.
तर असं मी ऐकलं होतं, की ज्यावेळी बिगबाळी मुलं घालतात, त्यावेळी मुलांना किंवा पुरुषांना प्रचंड राग असतो आणि तो राग नियंत्रणात येण्यासाठी ही बिगबाळी घातली जाते.
अगदी, अगदी.
आणि महिलांचं जर बघितलं तर नाकावर खूप राग असतो महिलांच्या, म्हणून ती <laughs> नाक टोचलं जातं किंवा आधी मोठ्या नथी असायच्या, नथ जड अशी.
हां. अगदी, अगदी, अगदी. येस, येस. हां. नथी असायच्या. हो, हो, हो.
तर ते राग नियंत्रणात ठेवण्यासाठी ती नथ घातली जायची.
हो.
असं एक त्याचं शास्त्रीय महत्व आहे.
अगदी बरोबर आहे. हे म्हणजे अगदी बरोबर आहे.
हां.
कारण आपल्याला माहीत नाही शरीराचे हे खेळ कसे असतात, पण त्याच्यामध्ये हे जे बिंदू असतात ना, तर त्याच्यामुळे.
हां. हं, हं.
आता तुम्ही नथीचाच विषय काढला तर सांगते की नथीमध्ये जनरली जास्ती करून मोती असतात.
मोती असतात. हो, हो.
बरोबर आहे. मोती पुन्हा तुमच्या शरीराला थंडावा देणारा असतो आणि मग त्याच्यामुळे ते मोत्याची नथ घातली की ते त्याच्याने तुमच्या शरीराला एक थंडावा, म्हणजे सौंदर्य म्हणून बघण्याच्या मागे सुद्धा जे आपल्या पूर्वजांनी त्याच्यामागे काही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत, तर त्या गोष्टीमागे काही कारणं आहेत.
हो, हो. हं. हं.
एक तर आता हल्ली सोन्याला सगळेजण लक्ष्मी पण मानतात, आपण पूजेत पण ठेवतो आणि जेव्हा असं ठेवत असतो तर त्याला लक्ष्मीला पायात कसं घालायचं म्हणून आहे.
मानतात. हो. हं.
आता तुम्ही तुमच्या स्टेटसप्रमाणे हल्ली फॅशन करताय ती गोष्ट वेगळी, पण त्याचं जर समजा आध्यात्मिक महत्त्वाकडे बघितलं गेलं तर ते जर लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळे त्याला आपण पायात घालत नाहीत असं आहे.
हं. हं.
तर ह्याच्यामागे बऱ्याच गोष्टी आहेत. नाक टोचणं आहे आणि हिंदू धर्मामधल्या 16 संस्कारपैकी हा एक महत्त्वाचा संस्कार आहे आणि म्हणून ते नाक टोचणं किंवा कान टोचणं ह्या गोष्टी केल्याच जातात त्याच्यामध्ये.
हं. हं, हं. अच्छा.
हो.
आणि मोत्याचं म्हणालात तर बिगबाळीमध्ये सुद्धा मोती असतोच असतो.
मोती असतो.
तर तो सुद्धा शांत <laughs> ठेवण्याचा प्रयत्न करतो.
<chuckles> अगदी. हो, हो, हो. त्याच्यामध्ये पुन्हा तो डाळिंबी रुबीचा खडा असतो बघा, तर त्याचं सुद्धा केमिकल प्रॉपर्टीज अशा असतात की तुमच्या शरीराला तो थंडावा देणारा असतो.
हो, हो. अच्छा.
हो.
आणखीन एक गोष्ट की मला त्या दागिन्याचं नाव आठवत नाही, पण तो दागिना एका विशिष्ट धातूपासून बनवलेला असतो आणि अगदी मानेबरोबर चिकटून असा असतो.
हं. अच्छा.
तर त्याच्याने गलगंड किंवा थायरॉईडचा त्रास होत नाही, असं सुद्धा म्हणतात.
हं, हं. हो, हो.
तर हं.
आता पूर्वीच्या काळचे बघा ना, बरेचसे असं त्याला हसळी म्हणतात. तर ती हसळी जी अशी आहे ती तो दागिन्याचाच एक प्रकार आहे.
अच्छा.
जी कंठी असतात ते असे किंवा ठुशी होती, हे सगळं गळ्याशी लागूनचेच दागिने होते.
हं, हं. ठुशी. हो. हं.
तर त्याचं कारणच ते होतं की आजार गळ्याचे काही होऊ नयेत किंवा अशा ह्याच्याकरता ते त्यांच्या सोन्याचं हित राहतं.
हं.
तर तुम्ही मंगळसूत्र बघा, लांब मंगळसूत्र जे असतं तर त्याची उंची किंवा लांबी साधारण ते आपल्या हृदया चक्राच्या तिथपर्यंत असते.
हं, हं. असते. हो.
म्हणजे तिथे सुद्धा तुमचं ते घर्षण होत राहतं, सोनं लागत राहतं आणि त्याला ती एक ऊर्जा मिळत राहते.
हं. हं. मिळत जाते.
हो.
बरोबर. तुम्ही मंगळसूत्राचा विषय काढलात म्हणून मला विचारावंसं वाटतं, की लग्नामध्ये मंगळसूत्र आणि लग्नाच्या आधी एंगेजमेंट रिंग ज्या घातल्या जातात नवऱ्याला आणि नवरीला.
हं. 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 हं, हं. हो.
तर पहिल्यांदा मला सांगा, की नेमकं मला वाटतं मुलीच्या डाव्या हातात आणि मुलाच्या उजव्या हातात अंगठी घातलेली जाते का त्याच विशिष्ट बोटामध्ये.
हो. हो.
तर त्याच्या पाठीमागं काय कारण आहे?
हो. त्याच्यामागे कारण असं आहे की आता स्त्रियांच्या डाव्या हाताला आणि पुरुषांच्या उजव्या हाताला ह्याच्या असते. ह्याचं कारण काय की तर एकतर स्त्रीला पुरुषाची रुक्मिणी, वामांग रुक्मिणी असं म्हणतो ना, त्याच्याप्रमाणे त्यांचा डावा भाग मानला गेला.
हं, हं.
तर ती जी तिथे त्यांच्या हृदयाची जी शीर असते ती त्या डाव्या हाताच्या करंगळीजवळच्या बोटामध्ये शी जोडलेली असते.
हं, हं, हं.
तुम्ही ती त्याच्यामध्ये अंगठी घातली की त्याचं घर्षण होत राहतं आणि मग रक्तप्रवाह तुमचा त्यांच्या हृदयापर्यंत पोचतो, रक्ताभिसरण चांगलं होतं हे सगळं, आणि तिचं आरोग्य चांगल्या राहण्याकरता मदत होते.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
पुरुषांच्या बाबतीत पण तीच गोष्ट आहे, त्यांची उजव्या हाताशी असते.
बरं.
सो या त्याच्या मागचं शास्त्रीय कारण आहे की त्या बोटाचे जे आहे की ते उजव्या हाताची जी असू दे किंवा डाव्या हाताची असू दे, त्याची शीर जी आहे करंगळीजवळच्या बोटाची तर्जनीची, ती आपल्या हृदयापाशी गेलेली असते आणि त्याच्याने आपल्याला रक्ताभिसरण चांगलं होतं त्या बोटात अंगठी घातल्यामुळे.
हं. बरं. अच्छा, आणि मंगळसूत्राबद्दल?
मंगळसूत्राच्या बाबतीत की तुम्ही बघा, नव्या नवरीला कधीही गळ्यामध्ये मोठं मंगळसूत्र जेव्हा देतात तर किंवा लहान जरी असलं तरी ते वाट्याच असतात, पदक नसतं.
हं. हं. नसतं. हो.
वाट्यामधलं कारण काय असतं की वाट्या ह्या सुद्धा खोलगट असतात. आता पहिले 16 दिवस ते वाट्या उलट्या घेतलेल्या असतात, त्याच्यामध्ये हळदी कुंकू तर लग्नामध्ये शास्त्र म्हणजे काहीतरी संस्कार म्हणून भरलेले असतात, पण त्या उलट्या वाट्या ह्याच्याकरता घातलेल्या असतात की वातावरणामधली ऊर्जा काय असतं की नववधूला लग्नानंतर तिच्यामध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात आणि या हार्मोनल चेंजेसला तुम्ही जर सोनं घातलं आणि त्याच्यातनं वातावरणातल्या ऊर्जेने हे केलं तर ते बॅलन्स त्याच्याने तुमचा राहू शकतो.
हं, हं. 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 हं, हं. हं.
म्हणून हे वातावरणातली ऊर्जा त्याच्यामध्ये त्या वाट्यांमध्ये एकत्रित होते आणि 16 दिवसानंतर मग ते सुलट करून घातलं जातं, तेव्हा ती हृदयापासून तुम्हाला त्या स्त्रीला मिळत राहते.
हं. हं.
हे त्याच्या मागचं कारण आहे की त्या खोलगट भागामध्ये ती ऊर्जा त्याच्यामध्ये साठलेली पुन्हा शरीराला मिळते मग, आणि तुमचं हृदयापाशी ते घातलेलं असल्यामुळे शरीराचा सगळा कार्यभार तो हृदयच चालवत असतो आणि ते छान चालतं त्याच्यामध्ये असं.
हं, हं. अच्छा, हो. अच्छा.
हां.
आणखीन एक गोष्ट मला आता बोलताना आठवली, ती म्हणजे आता जर आपण बघितलं तर सिझेरियनचं प्रमाण खूप वाढत चाललंय. तर माझी आजी मला अशी सांगायची, की आपण हातात बांगड्या शक्यतो घालत नाही.
हो हो. हो.
कधीतरी घालतो, जर तसं काही कार्यक्रम असेल तर.
बरोबर आहे. हो. हो हो.
अदरवाईज आपण फारशा बांगड्या हातात घालत नाही.
बरोबर.
तर आजी अशी सांगायची, की बांगडी रोज हातात घातलीच पाहिजे आणि ती सुद्धा आपल्या मनगटाला बरोबर असावी, ती लूज असू नये.
मनगटाशा. हो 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 हो.
त्याने डिलिव्हरी नॉर्मल व्हायला खूप मदत होते, असं ती सांगायची. तर हे खरंच खरं आहे का?
बरोबर आहे. आता तुम्ही बघा मॅडम, अगदीच बरोबर आहे. कारण की आता बघा, तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरकडे जर तुमचा तुम्ही तब्येत तपासायला गेलात तर ते तुमचे कुठून चेक करतात आयुर्वेदिक डॉक्टर?
हं. हं.
तुमच्या हाताच्या नाडीवरनं.
नाडीवरून.
ठीक आहे.
हो.
मग ह्या नाडीवरनं तुम्ही जेव्हा तुम्ही चेक करता तर तुमच्या शरीराच्या सगळे संकेत तुम्हाला त्यांना त्या नाडीवरनंच आपल्या मिळतात.
हं. हो.
म्हणजे शरीराच्या सगळ्या गोष्टींचे वात, पित्त, कफ ह्या सगळ्या गोष्टींचे जे संकेत आहेत किंवा त्याच्यामधला इम्बॅलन्स बॅलन्स जो काय आहे तो ह्या नाड्यांमुळे कळतो.
हं, हं. हं. हं, हं.
मग आपण जर बांगड्या स्त्रियांनी घातल्या आणि तर त्याच्यावरती आणि त्याही घट्ट, बघा पूर्वीच्या काळी तुम्ही जसं तुमच्या आजींचा उल्लेख केला तसं आपल्या आजी वगैरे घट्ट बांगड्या अशा आणि डझन डझन हातामध्ये घातलेल्या असायच्या.
हं. हं. असायच्या. हो, हो.
अगदी म्हणजे आता कोणी बायका घालत नाही म्हणून पाटल्या बांगड्या, काचेच्या बांगड्या असं हातभर बांगड्या त्यांच्या असायच्या.
हं. हो.
त्याचं कारणच होतं की त्या शिरांवरती त्याचं घर्षण होत राहतं आणि पुन्हा इटसेल्फ सोनं सोनं असल्यामुळे त्याची ऊर्जा त्याच्यामध्ये मिळत राहते आणि त्याच्यामुळे त्या शिरा ते शरीराचा सगळा वातपित्त कफ हा जो आहे तो सिझरियन म्हणजे तरी काय आहे मॅडम, तेच वातपित्त कफाचाच कुठेतरी इम्बॅलन्स झालेला असतो आयुर्वेद.
हं, हं. हं. बरोबर. हं.
ते सायन्स खूप मोठं डीप आहे आयुर्वेदाचं, पण त्याच्यावरती आपल्याला जायचं नाही.
हं, हं. खरं आहे.
पण ते सगळे बॅलन्स राहण्याकरता आपल्याला बांगड्या हातामध्ये घालणं खूपच गरजेचं असतं त्याच्यामध्ये.
अच्छा.
हो, म्हणजे मला आठवतंय की माझे काका वगैरे लहानपणी जर आम्ही काय बांगड्या आता नाहीत कोणी अस्तित्वात, पण ते घातलेले नसले ना तर ओरडायचे, ते काय लाटण्यासारखे हात ठेवलेले, घाल हातात बांगडी.
ओरडायचं. खरंय, खरंय. <laughs> खरंय.
<laughs> नाही खरं, कारण की कपाळाला टिकली सगळ्यांना पण माहिती आहे की तिथं आपला जो हे असतो, तर हल्ली फॅशन म्हणून लोक लावत नाहीत किंवा कधीतरी लावतात किंवा काही जणांच्याकडे टिकली ते केमिकल असतं, पण पूर्वीच्या काळी ते मेण असायचं आणि त्याच्यावरती कुंकू भरलेलं असायचं.
टिकली. हो. हं. हो. हो, अगदी. बरोबर.
जेव्हा तुम्ही ते असं लावायचं तर तो चक्र ॲक्टिवेट होत होतं बायकांचं.
खरंय. हं.
ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे काही ना काहीतरी सायन्स आहे, म्हणजे दागिने असू दे किंवा इतर गोष्टी असू दे.
हं. बरोबर.
आणि दागिन्यांच्या ह्या शास्त्रांमुळेच आपल्याला लक्षात येत नाही, पण आपल्या शरीराचं सगळं कामकाज जे आहे ते व्यवस्थित चाललेलं असतं.
हं. खरंय. अगदी खरंय. खूप सुंदर माहिती होती आणि आजचा हा भाग जर या स्त्रिया किंवा प्रत्येक वर्गातले लोक जर ऐकत असतील तर त्यांना कळलं असेल की प्रत्येक दागिन्यापाठीमागचं शास्त्रीय महत्त्व काय आहे.
हो, मोठा विषय आहे हा, खरंच आहे.
बोलायला गेलं तर खूप गोष्टी आहेत खरं तर, पण वेळेच्या अभावी आपण सगळ्याच गोष्टी इथं नाही बोलू शकत.
हो,
पण किमान काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या या भागातून डिस्कस झालेल्याच आहेत.
बरोबर आहे. हो,
त्याचा अवलंब जरी प्रत्येकानं केला तर मला वाटतं जे काही संतुलन तुम्ही म्हणालात शरीराचं, ते बॅलन्स राखण्यासाठी खूप या दागिन्यांची मदत होते.
हां, अगदीच
आणि अर्थातच ऑकवर्ड वाटण्याची काहीच गरज नाही आहे. आपलं शरीर आणि आपलं आरोग्य हे अर्थात महत्त्वाचं आहे, काहीही झालं तरी.
अगदीच अगदीच अगदीच. हो हो,
तेव्हा नक्कीच या गोष्टी विचारात घ्या आणि आजपासून हे दागिने वापरायला सुरुवात करा, हेच मी सांगेन.
येस येस.
आणि स्मिता मॅडम, तुम्ही आज आपल्या स्टुडिओमध्ये आलात आणि ही खूप सुंदर माहिती आपल्या श्रोत्यांना दिली, त्याबद्दल तुमचं खूप मनापासून आभार.
मी सुद्धा तुमचे खूप आभार मानते आहे, कारण की माझ्या आवडत्या विषयाच्या जवळ, हृदयाच्या जवळचा विषय आहे आणि त्याची माहिती मला सगळ्यांच्यापाशी शेअर करायला तुमच्यामुळे मिळते आहे सगळ्यांच्यामुळे.
<laughs> Yes, thank you so much.
So thank you so much. Yes.
दागिन्यांचं शास्त्रीय महत्त्व याविषयीचा सोनेरी नामा या मालिकेचा भाग 11वा आता आपण ऐकलात. तज्ज्ञ सहभाग होता ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट स्मिता देशपांडे यांचा आणि त्यांच्याशी संवाद साधला होता RJ विद्या हिने. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतोय, तुम्हाला आवडतोय का, याविषयीचे तुमचे अभिप्राय इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओच्या लाईव्ह स्ट्रीमिंग मोबाईल ॲपवर चॅट रूम नावाचा ऑप्शन आहे, तिथे आवर्जून नोंदवा आणि ऐकत रहा PCT's Infinity 90.4 FM, reflecting you.